नुकतेच सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तालुक्यातील उत्तर भारतीय नागरिक यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्तर भारतीय मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संजय पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना समर्थन देण्याचे आवाहन करण्यात येऊन सरळ ॲप डाउनलोड करण्याबाबत सूचना केल्या. यावेळी त्यांचे सिन्नर शहरात जंगी स्वागत करण्यात येऊन सिन्नर ते मुसळगाव भव्य बाईक रॅली सवाद्य मिरवणुकीत काढण्यात आली. उत्तर भारतीय नागरिक सिन्नर रहिवासी यांचा मेळावा प्रदेश अध्यक्ष डॉक्टर संजय पांडे यांच्या उपस्थित संपन्न झाला. यावेळेस त्यांनी मोदींना समर्थन देण्याचे आवाहन केले. तसेच सरळ ॲप डाउनलोड करण्याबाबत उत्तर भारतीय नागरिकांना महत्त्वाच्या सूचना केल्या. यावेळी त्यांचे जंगी त्याचबरोबर फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले व बाईक रॅलीद्वारे सिन्नर शहरातून त्यांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. भारत मातेची प्रतिमा त्याचबरोबर मेरी माटी मेरा देश याचा कलश गाड्यांवर ठेवून सिन्नर शहरातून मिरवणुकीने मुसळगाव एम I D सीतील भाजपा उद्योग आघाडी कार्यालयापर्यंत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस सिन्नर बसस्थानकावरील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही हार अर्पण करण्यात आला. त्यानंतर वावी वेशीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या बाईक रॅलीमध्ये सिन्नर तालुका भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते समवेत सिन्नर तालुक्यातील तमाम कार्यकर्ते त्याचबरोबर मोठ्या संख्येने युवक युवती उपस्थित होत्या. सिन्नर शहरातून मिरवणुकीने जात असताना भारत माता की जय, एकही नारा एकही नाम, जय श्रीराम जय श्रीराम, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, संजय पांडे तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, वंदे मातरम, इस देश का नेता कैसा हो नरेंद्र मोदी जैसा हो, अशा घोषांच्या जल्लोषात निनादात कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. सिन्नर शहरातील वातावरण मोदीमय व भगवेमय झालेले होते. कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी उत्तर भारतीय मोर्चाचे जिल्हाध्यक्ष हरविंदर चौधरी यांनी आपले विचार मांडले. सुभाषजी श्रीवास्तव यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमात सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, माजी सिन्नर तालुका अध्यक्ष भाऊसाहेब छबुजी शिंदे, सिन्नर तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर संजय पांडे, महामंत्री महाराष्ट्र प्रद्युम्न शुक्ला, प्रदेश उपाध्यक्ष कृष्णा पांडे, प्रदेश सचिव जिल्हाध्यक्ष प्रभारी सुभाष श्रीवास्तव, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष हरबीर चौधरी, महाराष्ट्र प्रवास प्रमुख ठाकूर भुआल सिंग, महामंत्री नाशिक बिपिन पांडे, ग्रामीण जिल्हा महामंत्री तालुका प्रभारी जितेंद्र सिंग, सिन्नर ग्रामीण अध्यक्ष व्ही एन सिंग, महामंत्री ग्रामीण प्रमोद सिंग, राकेश सिंग, सचिव ग्रामीण जिल्हा प्रमोद प्रसाद, विनोद प्रसाद, डॉक्टर नीरज त्रिपाठी, नीरज सिंग, रमाशंकर प्रसाद, प्रसिद्ध सिंग, श्रवण यादव, दिनेश यादव, संजय तिवारी, जगदंबिका मिश्रा, वामन पवार, प्रियंका द्विवेदी, अरुण द्विवेदी, सजन सागळे, कार्यालयीन चिटणीस कार्तिक पगार, प्रिया लहामगे, साक्षी लहामगे, दीक्षा लहामगे, किरण माऊली, संकेत सानप, विष्णू सानप, समाधान केकान, आचार्य गुरु व तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज महाविजय दो हज़ार चौबीस के अभियान के अंतर्गत सिन्नर तालुका में उत्तर भारतीय मोर्चा के तरफ से आज इस बैठक का आयोजन किया गया था, जिसमें संगठनात्मक गठन और अनेक मुद्दों पर चर्चा हुई और दो हज़ार चौबीस में मोदी जी को फिर से पूर्ण बहुमत से प्रधानमंत्री बनाने के लिए भारतीय जनता पार्टी का प्रत्येक नेता और कार्यकर्ता सज्ज है और उसी के हिसाब से सारे प्रदेश में सारे नेता दौरे कर रहे हैं, क्योंकि मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाने के लिए भारतीय जनता पार्टी की आवश्यकता नहीं है, भारतीय जनता पार्टी की ये नीड नहीं है, ये मोदी जी को फिर से प्रधानमंत्री बनाने के लिए ये भारत की आवश्यकता है। ये सनातन धर्म के रक्षण के हेतु और हिंदू संस्कृति के रक्षण के हेतु फिर से मोदी जी को प्रधानमंत्री बनना ये हमारे देश की आवश्यकता है और इसके लिए भारतीय जनता पार्टी का प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण रूप से अगले एक साल तक संगठनात्मक दृष्टिकोण से अपने बूथ लेवल तक जाकर के अपने कार्यों के लिए काम करने रहेगा।
महाराष्ट्र प्रदेश उत्तर भारतीय मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष माननीय डॉक्टर संजयजी पांडेजी, तसेच त्यांच्याबरोबर आलेले महाराष्ट्र प्रदेश उत्तर भारतीय मोर्चाचे सरचिटणीस महामंत्री प्रद्युम्न शुक्लाजी तिवारीजी, तसेच नाशिक जिल्ह्याचे उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष अरविंदजी चौधरीजी, सुभाषजी श्रीवास्तवजी, व्ही एन सिंगजी, जितेंद्र सिंगजी आणि या ठिकाणी आमचे भोवालसिंग ठाकूरजी, ही सर्व मंडळी येऊन या ठिकाणी वारंवार उत्तर भारतीय लोकांचं आमच्याबरोबर संघटन करण्यासाठी, संघटनात्मक काम करण्यासाठी, आम्हाला जोडण्यासाठी काम करत असतात. आज त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार चोवीसच्या विजयाची महारॅली कशी असावी त्या दृष्टिकोनातून माननीय पांडेजींनी अतिशय उद्बुद्ध असं मार्गदर्शन केलेलं आहे. संघटनात्मक काम, सरळ ॲप डाउनलोड करणं, बूथवरती बूथपर्यंत कार्यकर्त्यांची यादी तयार करणं, बूथ प्रमुखांशी संवाद साधणं, मोदीजींच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या विषयावरती माननीय पांडेजींनी अतिशय सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आज या ठिकाणी त्यांनी येऊन या ठिकाणी सिन्नर शहरामधून बस स्टँडपासून आम्ही रॅली काढली. सिन्नर शहरामधून रॅली निघाली. महात्मा फुलेंच्या पुतळ्याला पुष्पहार, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार, डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार करून या ठिकाणी मुसळगाव एम I D सीमध्ये जे पी एंटरप्राइजेस या ठिकाणी जे उद्योग आघाडीचं कार्यालय या ठिकाणी या रॅलीचा एक छोटीशी सभा घेऊन या ठिकाणी समाप्ती करण्यात आलेली आहे.